नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी आता ऑफिशियल ॲन्सर की आल्यानंतर, OMR copy उपलब्ध झाल्यानंतर आपल्या नीट परीक्षेमध्ये साधारण आपला किती स्कोअर येतो आहे याची पडताळणी केलेली आहे. असे अनेक विद्यार्थी असतील की ज्यांना यावर्षीचा जो पेपरची लेवल होती, डिफिकल्टी लेवल होती, त्यामुळं कमी स्कोअर आलेला असू शकतो. जे मुलं ज्यांचे साधारण 120पासनं 200च्या दरम्यान मार्क्स आहेत, अशा मुलांसाठी खूप महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता जे मुलं ऑलरेडी रिपीटर आहेत किंवा ज्यांनी यापूर्वी एकदा दोनदा नीट दिलेली आहे किंवा यावर्षी फ्रेशर होते, आता रिपीट करायचं नाही आहे, कुठेतरी ॲडमिशन घेऊन यावर्षी आपला विषय संपवायचा आहे, असे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ नक्की बघा. पहिला मुद्दा असा आहे की जर साधारण 120च्या आसपास मार्क आले किंवा 130, 140, 150 असे मार्क्स आले तर आपल्याला कुठे ॲडमिशन मिळू शकतं का? तर याचं उत्तर आहे यस. जर आपलं बरं चांगलं प्रिपरेशन होतं, आपली नीटची तयारी चांगली होती, परंतु पेपर डिफिकल्ट आला, आपण गडबडलो, घाबरलो किंवा त्या ठिकाणी आपलं 100% योगदान आपण देऊ शकलेलो नाही आहे, पण आपण क्वालिफाय झालेलो आहोत, आपण पात्र झालेलो आहोत, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला महाराष्ट्रासह बाहेरच्या राज्यामध्ये अनेक वेगवेगळे ऑप्शन्स उपलब्ध आहेत. पहिला ऑप्शन्स आपल्याला सांगता येईल की आपल्याला BAMSसाठी जाता येतं. दुसरा ऑप्शन्स आहे आपल्याला BDSसाठी जाता येतं. तिसरा ऑप्शन आपल्याला BHMSसाठी जाता येतं आणि इतर बरेच ऑप्शन आहे, फिजिओथेरपी आहे, इतर बरेच कोर्सेस आहेत की ज्या ठिकाणी आपल्याला एनरोल करता येतं. परंतु जे विद्यार्थी मेडिकलची तयारी करतायत त्यांचं प्रामुख्यानं स्वप्न असतं आपण डॉक्टर व्हायचं आहे. पहिला प्रयत्न MBBSसाठी असतो, ते अचीव नाही झालं तर मग आता BAMS, ते नाही पॉसिबल झालं तर BDS आणि तेही नाही मिळालं तर मग BHMS. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून BAMS, BDS आणि BHMS हे कोर्सेस साधारण आपल्याला जस्ट क्वालिफाय आहोत, 150 मार्क्स आहेत, 130 आहेत, 140 आहेत, 170 मार्क आहे, तर हे ॲडमिशन आपले कुठे होऊ शकतात, साधारण बजेट काय असू शकतं, हे थोडक्यात तुम्ही समजून घ्यायचं आहे. आणि जर आपलं या पद्धतीनं मी जसं सांगतोय त्या पद्धतीनंच मार्क येत आहेत, मी सांगतो त्या बजेटमध्ये तुमचं गणित बसतंय, तर निश्चितपणे मग तुम्ही आम्हाला भेटायला या, आम्ही तुमचं ॲडमिशन करून देऊ. बऱ्याचशा ठिकाणी तर आम्ही प्रत्यक्ष तुमच्यासोबतसुद्धा उपस्थित असतो. तर पहिला आपण विचारात घेऊया BAMS. महाराष्ट्रामधनं बाहेरच्या राज्यात जाऊन BAMS करण्याचा बऱ्यापैकी ट्रेंड आहे. विशेषतः जास्तीत जास्त विद्यार्थी हे कर्नाटकात जातात, त्याच्याबरोबरीनं किंवा त्याच्या खालोखाल आपण म्हणूया ते MPमध्ये जातात. आणि त्यानंतर जर विचारात घेतले तर बरेचसे इतर स्टेट आहेत, पण प्रामुख्यानं म्हटलं तर UPमध्ये सुद्धा मुलं जातात. मग पंजाब आहे, तेलंगणा आहे, आंध्रा आहे, उत्तराखंडमध्ये जातात, छत्तीसगडला जातात. परंतु एवढ्या सगळ्या ठिकाणी आपल्याला प्रवेश प्रक्रिया करणं शक्य नाही. परंतु महाराष्ट्र सोडता कर्नाटक, MP आणि UP या प्रामुख्यानं तीन स्टेटमध्ये, महाराष्ट्र धरून चार स्टेटमध्ये आपण मुलांना नक्की मदत करतो. यापूर्वी आपण भरपूर ॲडमिशन्स केलेले आहेत. आता परिस्थिती अशी की बरेचसे मुलं असे आहेत की जे ऑलरेडी मागच्या वर्षी 300वर होते, आता ते 150वर आलेले आहेत. म्हणजे मागच्या वर्षी त्यांना कदाचित कुठल्या तरी कोर्सला ॲडमिशन मिळालं असतं, हालाकी कट ऑफ खूप हायर साईडला होता, परंतु आता 150, 170, 160 आल्यामुळं अनेक प्रश्न त्यांच्यासमोर उभे राहिले आहेत. तर त्या मुलांना थोडंसं माहिती व्हावी, मदत व्हावी आणि त्यांना या माध्यमातून एक मेसेज मिळावा की बाबा ठीक आहे, जे काय स्कोअर आलेला आहे याच्यावर सुद्धा पर्याय आहेत, हे सांगण्याचा प्रमुख उद्देश या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. तर पहिले BAMSचं बोलूया. जर आपल्याला साधारण आता पहिले एक अजून विषय इथं क्लिअर करतो, क्वालिफाईंग क्रायटेरिया काय राहील. मागच्या वर्षी जसं ओपनचा क्वालिफाईंग क्रायटेरिया पहिले 162 होता, नंतर तो कमी होऊन 122 झाला. याही वर्षी अपेक्षित असं आहे की क्वालिफाईंग क्रायटेरिया सुरुवातीला 120, 122च्या दरम्यान राहील, नंतर तो कमी होऊन 102, 103, 105पर्यंत येऊ शकतो. म्हणजे थोडक्यात काय, ज्या मुलांचे आज 120, 130 मार्क्स येत आहेत ह्या मुलांनी ह्या व्हिडिओला काळजीपूर्वक समजून घ्यायचं आहे. तर जर तुमचे मार्क्स 120च्या पुढे येत आहेत किंवा 130, 140 येत आहेत, 150 येत आहेत, तर तुम्हाला आपण म्हणजे Aspire Educare Instituteच्या माध्यमातून डॉक्टर शिवहरी वाघ मी स्वतः माझ्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी ॲडमिशन्स करून देऊ शकतो. विशेषतः कर्नाटकामध्ये तुम्हाला 130, 140, 150 मार्क जरी असतील तरी साधारण 16-17 लाख रुपयाच्या बजेटमध्ये ही 4.5 वर्षाची फीस आहे. बऱ्याचदा पालकांना काय होतं, आम्ही ओघाओघात बोलून जातो, परंतु ही नेमकी एका वर्षाची फीस आहे का पूर्ण वर्षाची फीस आहे, का याच्यात हॉस्टेल मेस पण आहे की नाही आहे, याच्या बाबतीत थोडंसं संभ्रम असतो. तर 16 ते 17 लाखाचं जे पॅकेज असेल ह्यामध्ये 4.5 वर्षाची कॉलेजची फीस असेल, लक्षात घ्या, हॉस्टेल मेस याच्यामध्ये नसेल. तर 130 जरी मार्क्स असतील, 140 मार्क्स असतील तरी आपल्याला हे ॲडमिशन करता येतं आणि त्यासाठी आत्तापासून आपण टोकन अमाऊंट संबंधित कॉलेजला देऊ शकतो. कर्नाटकचा एक पहिला पर्याय तुम्हाला मी या ठिकाणी सांगितला. आता याच्यामध्ये कुणाला 180 मार्क आहे, कुणाला 200 मार्क आहे, कुणाला 225 मार्क्स आहे, तर हे सगळ्या मुलांचा सुद्धा याच्यात विषय आलाच. पण मिनिमम क्वालिफाईंग क्रायटेरिया समजा आता गृहीत धरू आपण 120 आहे, तर 120च्या पुढच्या मुलांना हे ॲडमिशन आपण देऊ शकतो, असं मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. त्यानंतर असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांना कर्नाटक नको आहे, मध्य प्रदेशला ॲडमिशन चालेल. तर आता मध्य प्रदेशला आता मागच्या 3-4 वर्षामध्ये बऱ्यापैकी फीसची मागणी होते, वेळेवरच बरेचसे पैसे मागितले जातात, नाही दिले तर ते डावलून दुसऱ्यांना ॲडमिशन दिलं जातं जे पैसे देत आहेत त्यांना. असे प्रकार बरेच घडले. त्यामुळं आता आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी ॲडमिशन करतो, अनेक मुलांचे आम्ही ॲडमिशन्स केलेले आहेत, परंतु आम्हालाही बऱ्याचदा याच्यामध्ये त्रास होतो. मागच्या वर्षी तर बराच त्रास झाला, कारण मुलांना मार्क खूप होते, राऊंडमध्ये मुलांची अलॉटमेंट आली नाही, शेवटी स्पॉटमध्ये जावं लागलं आणि त्या ठिकाणी अपेक्षा नसताना बऱ्याच ठिकाणी जे ते बऱ्यापैकी पैशाची डिमांड करण्यात आली. वर्ष वाया जाऊ नये म्हणून पालकांना ते पैसे भरावे लागले.
आता सद्यस्थितीमध्ये जर आपण MPसाठी डिसिजन घेतला तर आज आपण तिथं साधारण 17 लाख, 18 लाख, 16 लाख या दरम्यान आपण तुमचं ॲडमिशन फायनल करू शकतो. MPचा विशेष करून तुम्हाला हे सांगता येईल मला की MPमध्ये जवळजवळ सगळीकडे आपले विद्यार्थी आहेत, सगळ्या कॉलेजशी आपलं डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे. ॲडमिनिस्ट्रेटर असतील किंवा ॲडमिशनचे जे हेड आहेत ते असतील किंवा ट्रस्टी असतील, अशा ऑलमोस्ट सगळ्यांनाच मी वैयक्तिक ओळखतो, ते मला ओळखतात. आपण अनेक ॲडमिशन्स त्या ठिकाणी केलेले आहेत, विश्वासानं आपल्याला ते घेतलेले ॲडमिशन्स आपले बसवतात. त्यामुळे आपला खूप मोठा ट्रॅक रेकॉर्ड आहे MPमधला. तर MPमध्ये करायची ॲडमिशन करायची इच्छा असेल तर त्यासाठी सुद्धा तुमचं आमच्याकडे स्वागत आहे. 130, 140, 150, 60, 170, 180 किती मार्क असू द्या, 100% खात्रीनं आपल्याला त्या ठिकाणी ॲडमिशन करतात. आता मी कर्नाटक आणि MP सांगितलं, साधारण बजेट 16, 17, 18च्या दरम्यान सांगितलं, परंतु काही पालक असे असू शकतात की त्यांचं हे बजेट नाही आहे, ते एवढी फीस भरू शकत नाही, त्यांचं बजेट 10-11 लाखाच्या दरम्यान आहे. तर अशा पालकांसाठी सुद्धा आपल्याकडं ऑप्शन उपलब्ध आहे. UPमध्ये मागच्या वर्षी मी अगदी 128 मार्काचा विद्यार्थीसुद्धा लावला, त्याला साधारण 2,54,000 फीस आहे, 4.5 वर्षाचे 11 लाख रुपये होतात. तर UPमध्ये जो जस्ट क्वालिफाय 130, 140 मार्काचा विद्यार्थी आहे त्यालासुद्धा आपल्याला ॲडमिशन करून देत आहे. अर्थात त्यासाठी आम्ही आमची कन्सल्टन्सी फीज चार्ज करू, तुमची प्रक्रिया करू, रजिस्ट्रेशन करू, प्रत्येक डॉक्युमेंट तुम्हाला हातात मिळेल. कोणत्याही डायरेक्ट असं सेटिंग येईल मग माझी ओळख आहे म्हणून मी ॲडमिशन करून देतो असं काही प्रकार नाही आहे. प्रत्येक गोष्टीचं रजिस्ट्रेशन होणार, लिगल वेनी होणार, त्याचं व्हेरिफिकेशन होणार, त्याची प्रक्रिया पूर्ण होणार. जिथं मेरिटवर ॲडमिशन नाही होत तिथं स्पॉट राऊंडमध्ये ॲडमिशन होणार, म्हणजे ॲडमिशन हे लिगल वेनीच होणार. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की आपले 150 मार्क्स येत आहेत परंतु आपलं 10-11 लाख रुपयाचं बजेट आहे किंवा आपल्याला एवढ्या दूर UPमध्ये नाही जायचं, MPमध्ये चालतं, ज्याचे समजा 160, 170 मार्क आहेत परंतु 16-17 लाखाचं त्यांचं बजेट आहे, असे जे पण विद्यार्थी असेल कृपया रिझल्टच्या पूर्वी आमच्याकडे या. रिझल्ट लागल्यानंतर सगळ्याच कॉलेजची डिमांड वाढते. आज क्वालिफाईंग क्रायटेरिया समोर आलेलं नाही आहे. जर उद्या दुर्दैवानं तुम्ही आमच्याकडं, म्हणजे आज तुम्ही आमच्याकडे ॲडमिशन घेतलं, आपण कॉलेजला टोकन अमाऊंट पाठवलं, पण उद्या तुम्ही क्वालिफाय नाही झाले तरी तुमचे पैसे वापस द्यायची जबाबदारी आमची आहे. जर असं फार होणार नाही, तुम्ही आता ऑफिशियल आन्सर कीप्रमाणे OMRनुसार स्कोअर काढला, त्यात फार तर एखाद्या प्रश्नाचं इकडे तिकडे गणित होऊ शकतं. पण जर तुम्ही नॉन क्वालिफायमध्ये आले किंवा तुमचं क्वालिफाय तुम्ही झाला नाही उद्या रिझल्ट आल्यानंतर, तर ते पैसे परत पण भेटतात, म्हणजे पैशाला कुठलाही धोका नाही. पण जेव्हा रिझल्ट अनाऊन्स होणार आहे तेव्हा प्रत्येकाला ॲडमिशनची घाई राहणार आहे आणि जेव्हा विद्यार्थी ॲडमिशनसाठी जेव्हा जास्त एक्साइट असतात, पालक एक्साइट असतात किंवा वर्ष वाया जाणार नाही, पटकन फायनल करू, जेव्हा रिझल्ट अनाऊन्स होतो, क्वालिफाईंग क्रायटेरिया समोर होतो, त्या ठिकाणी प्रचंड पैशाची डिमांड कॉलेजची वाढते. आज तेवढंसं ॲग्रेसिव्ह पद्धतीनं कॉलेजची डिमांड नाही आहे, परंतु जसा रिझल्ट अनाऊन्स होतो तशा त्यांच्या डिमांड वाढतात, कारण फ्लो वाढतो. लोकांना कळतं की येस, आपण आता क्वालिफाय आहोत आणि आपल्याला ॲडमिशन फायनल करायचं आहे, पक्कं करायचं आहे. त्यावेळेस जे आहे तर काही अंशी कॉलेजची डिमांड वाढते. सो मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, रिझल्टपूर्वी जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तुमच्या ॲडमिशनचा निर्णय करा. ऑलरेडी आपल्याकडे एक दोन पालकांनी जे आहेत या संदर्भात निर्णय केलेले आहेत. अनेक पालक मागच्या काही दिवसांमध्ये येऊन भेटून गेलेले आहेत. आता OMR आल्यामुळं बऱ्याच जणांना डिसिजन घेणं सोपं आहे. साधारण ज्याला 120, 122, 130च्या पुढं मार्क्स येत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी आमच्याकडे नक्की या. ज्यांचे मार्क्स अजूनही जास्त आहेत, 200, 225, 250पर्यंत आहेत, ज्यांना आपल्याला वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये BMS मिळेल, एक्सेप्शनल कॅटेगरीज जर सोडल्या तर त्यांनासुद्धा आपण या ठिकाणी मदत करू शकतो. सो ज्यांना ज्यांना BMS करायचं आहे त्यांनी अशा पद्धतीने हे सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्याचं तुम्ही लक्षात ठेवावं. आणि ज्यांना BDS करायचं आहे, शॉर्टमध्ये सांगतो, ज्यांना BDS करायचं आहे, महाराष्ट्रामध्ये 150च मार्क आहेत, लागणार नाही, त्यांना आपल्याला मध्य प्रदेशमध्ये साधारण 9 ते 10 लाखाच्या दरम्यानच्या पॅकेजमध्ये, अर्थात हॉस्टेल मेस सोडून तुम्हाला तिथं त्या ठिकाणी BDSला ॲडमिशन करून देता येईल. तेही अगदी लिगल वेनी होईल, रितसर रजिस्ट्रेशन होईल, सगळ्या गोष्टी प्रॉपर वेनी होतील. सो BMS किंवा BDS हे दोन्ही ऑप्शन जे आहेत ते तुम्हाला MPमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. BMSच्या संदर्भानं मध्य प्रदेश, कर्नाटक आणि UP, Uttar Pradesh या ठिकाणी पर्याय उपलब्ध आहेत. आणि शेवटी ज्याचं 10-11 लाखाचं बजेट नाही आहे, ज्याला महाराष्ट्रामध्ये जस्ट 130, 140 मार्क्स आहेत, BHMS पण मिळेल की नाही अशी परिस्थिती आहे, अशा विद्यार्थ्यांना 5-5.5 लाखामध्ये आपल्याला मध्य प्रदेशमध्ये BHMSला सुद्धा प्रवेश करून देता येईल. हे जेवढ्या काही रकमा सांगितल्या किंवा जेवढे काही बजेट सांगितले, हे सगळे टप्प्याटप्प्यानं भरायचे आहेत. कुठेही तुम्हाला एक रकमी पैसे द्यायचे नाहीत. UPमध्ये ॲडमिशन केलं तर पहिल्या वर्षी साधारण 2-2.25 लाख रुपये फीस, आमची फीस आणि हॉस्टेल मेस साधारण 3.5-4 लाख रुपये लागतील. जर तुम्ही मध्य प्रदेशमध्ये ॲडमिशन घेण्याचा विचार केला तर साधारण पहिल्या वर्षी 5 ते 6 लाख रुपये लागतील. कर्नाटकामध्ये सुद्धा पहिल्या वर्षी 5 ते 6 लाख रुपये लागतील. सो आपल्यापैकी असं कुणाचं बजेट आहे, मार्क्स साधारण मी सांगितले त्याप्रमाणे येत आहेत, महाराष्ट्रात राऊंडमधून नंबर लागत नाही आहे, अशी सगळी परिस्थिती असेल तर मग तुम्ही आमची नक्की मदत घ्या. सगळ्या ॲडमिशन जे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं हे तंतोतंत अशाच पद्धतीनं करून द्यायची जबाबदारी आमची राहील. यापूर्वी हजारो ॲडमिशन्स केलेले आहेत, तुमचंही त्यामध्ये आम्ही करून देऊ. तुम्हाला एकदा आमच्यापर्यंत यावं लागेल, प्रोसेस समजून घ्यावी लागेल. त्यानंतर जरी तुम्ही निर्णय केला तर तुमचं स्वागत आहे, परंतु रिझल्टच्या अगोदर जेवढे निर्णय होतील तेवढे तुमच्या हिताचे राहतील, त्यामध्ये तुमचा आर्थिक फायदा होईल. ही माहिती तुम्हाला खूप अभ्यासपूर्ण अनुभवातून आणि जे काही एक्सपिरियन्सेस आहेत आतापर्यंत त्या माध्यमातून दिलेली आहे. आपण ही माहिती इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि तुम्हाला कुणाला आमच्यापर्यंत यायचं असेल तर ॲड्रेस, ऑफिसचे नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी मी देतो आहे. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.